श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आज आपण बघणार आहोत एक असा आध्यात्मिक विषय जो जीवनात अंधार असताना प्रकाश दाखवतो. तो विषय म्हणजे श्री गुरुचरित्र. गुरुचरित्र हा अत्यंत पवित्र व आध्यात्मिक ग्रंथ असून त्यातील प्रत्येक अध्याय भक्तांसाठी संजीवनी ठरतो. तरी देखील अनेक अभ्यासक संत व भक्तांच्या अनुभवानुसार गुरुचरित्रातील दोन सर्वात प्रभावी आणि जीवन परिवर्तन करणारे अध्याय आहे. आजही या ग्रंथामुळे हजारो भक्तांचं जीवन बदलत आहे. श्री गुरुचरित्र हा एक पवित्र आध्यात्मिक ग्रंथ आहे, ज्यामध्ये श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती या दत्त अवतारांनी केलेल्या लीला वर्णिल्या आहेत. या ग्रंथात 52 अध्याय असून तो एका सप्ताहात वाचून पूर्ण करतात. अध्याय 11वा आणि अध्याय 26वा. 11वा अध्यायामध्ये श्री गुरूंनी अन्नपूर्णा सिद्धी आणि गुरुकृपा कशी होते ते सांगितले आणि अध्याय 26व्यामध्ये एक अहंकारी ब्राह्मण गुरूंना कसे कमी लेखतो याची प्रेरणादायी कथा सांगितली आहे. तर भाविक भक्तांनो, आपण आता अध्याय 11वा आणि 26मध्ये काय घडतं ते बघणार आहोत. अध्याय 11वा. श्री गुरूंनी एका गरीब ब्राह्मणाला भिक्षेच्या माध्यमातून आत्मविश्वास व साधना कशी प्राप्त होते हे शिकवलं. तो ब्राह्मण अन्नासाठी रडायचा, पण गुरूंनी त्याला शिकवलं, भिक्षा ही फक्त अन्न मिळवण्यासाठी नाही, तर अहंकार मोडण्यासाठी आहे. हा अध्याय आपल्याला शिकवतो की श्रमाशिवाय आणि श्रद्धेशिवाय कृपा प्राप्त होत नाही. गुरु म्हणजे अन्नदाता नव्हे, तर आत्मसाक्षात्कारदाता आहे. जीवनात जेव्हा तुम्ही सर्व काही गमावता तेव्हा गुरु तुम्हाला स्वतःच्या मूल्याची ओळख करून देत असतात. बाहेरचे अन्न नसेल चालत, पण अंतर्मनातील भूक पूर्ण होणे महत्त्वाचं असतं. तर भाविक भक्तांनो, आता आपण अध्याय 26चा थोडासा सारांश बघूया की या अध्यायामध्ये काय घडलेले आहे. एक धनाढ्य अहंकारी ब्राह्मण कांचन भारती नावाचा श्री गुरूंना कमी लेखतो. गुरूंनी त्याला विद्येचा अभिमान सोडायला लावून नम्रता शिकवली. तो म्हणायचा, माझ्या विद्येच्या समोर गुरु हे काहीच नाहीत. पण श्री गुरूंनी त्याला अशा रीतीने नम्र केलं की तो शिष्य बनून गुरुचरणी स्थिर झाला. कारण गुरुशिवाय कोणतीही विद्या पूर्ण नाही. ज्ञान असलं तरी अहंकार असेल तर ते विनाशाच्या वाटेवर नेतं, पण ज्ञान प्लस नम्रता असेल तर ते आपल्याला मुक्तीकडे घेऊन जातं.
गुरु त्या आरशासारखे असतात जे आपल्याला आपलं खरं स्वरूप दाखवतात. भाविक भक्तांनो, गुरुचरित्र वाचणं म्हणजे केवळ कथा ऐकणं नव्हे, तर स्वतःच्या अंतरात्म्याचा शोध घेणं. गुरु म्हणजे त्या सूर्यप्रकाशासारखे असतात, ते अज्ञानरूपी अंधार दूर करतात. तर आजपासून तुम्हीही ठरवा की पारायण करत राहा आणि मनापासून गुरूंच्या कृपेची अनुभूती घ्या. अहंकार सोडा आणि नम्रतेचा स्वीकार करा. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं की स्वामी आहे तिथे संकटे नाहीत, स्वामी आहे तिथे अज्ञान नाही आणि स्वामी आहे तिथे मी पण नाही. फक्त आणि फक्त परमात्मा आहे. गुरुचरित्र म्हणजे फक्त ग्रंथ नाही, तर तो जीवन बदलवणारा प्रकाशस्तंभ आहे. जो वाचतो तो अनुभवतो आणि जो अनुभवतो तो बदलून जात असतो. स्वामींनी दाखवलेली सेवा, श्रद्धा, नम्रता आणि भक्ती हेच आपलं खऱ्या अर्थाने अध्यात्म आहे. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.